shreeswamisamarth. वर्षभरातला सगळ्यात शुभ, समाधान देणारा आणि भक्तिमय काळ म्हणजेच मार्गशीर्ष महिना. मंडळी, या महिन्यात देवपूजा, व्रत, उपास, दानधर्म आणि विशेषतः गुरुवारची पूजा केली तर देवकृपा अगदी ओतप्रोत लाभते. म्हणूनच मंडळी, यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतो, किती गुरुवार येतात आणि उद्यापन कधी करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगणार आहे. मंडळी, आता आपण बघूया मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतो. यावर्षी मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होतो. पण हे लक्षात घ्या, त्या दिवशी शुक्रवार आहे, त्यामुळे पहिला गुरुवारचा व्रत आपण एकवीस तारखेला नव्हे तर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू करायचा आहे. हेच कारण आहे की अनेक लोकांना गोंधळ होतो, महिना एकवीस तारखेला सुरू पण व्रत सत्तावीस पासून का? कारण गुरुवारचं व्रत नेहमी मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारी सुरू करायचं असतं. त्या दिवशीच lakshmi देवी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा करायची असते. मंडळी, आता आपण बघूया दोन हजार पंचवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार येतात. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येत आहे. त्यांच्या तारखा अशा आहे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, दुसरा गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, चौथा आणि शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मंडळी, शेवटच्या गुरुवारी अमावस्या उद्यापनाचं महत्त्व. मंडळी, अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी खूप सुंदर योग आहे, म्हणजेच चौथ्या गुरुवारीच अमावस्या आहे. अमावस्येला मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन करणं फार शुभ मानलं जातं. त्या दिवशी देवाला सुवर्णतुल्य पूजा सामग्री अर्पण करायची, lakshmi मातेचं विशेष आवाहन करायचं आणि आपलं चार आठवड्याचं व्रत पूर्ण केल्याबद्दल देवाचे आभार मानायचे. मंडळी, मार्गशीर्ष व्रताचं महत्त्व म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक गुरुवार म्हणजे जणू लक्ष्मीचा साक्षात आगमनाचा दिवस. हा काळ पापाचा क्षय, नशिबाचा उदय आणि आर्थिक प्रगती यासाठी अत्यंत शुभ असतो. या काळात स्त्रिया सकाळी स्नान करून पिवळी साडी नेसून हळदी कुंकाचं सुंदर स्वास्तिक काढतात, दीप लावतात आणि lakshmi देवीला सुमंगल म्हणून हाक देतात. मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारची सोपी पूजाविधी आपण बघूया. सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील उत्तर पूर्व दिशेला एक स्वच्छ चौरंग ठेवा. त्यावर स्वच्छ पिवळं वस्त्र अंथरून श्री विष्णू व लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती ठेवा.
त्या मूर्तीवर थोडं गंध, कुंकू, हळद, अक्षता आणि फुलं अर्पण करा. त्यानंतर एक छोटा तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. त्यानंतर ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. मंडळी, पिवळा फुलांचा हार देवीला चढवा आणि शक्य असल्यास पिवळा नैवेद्य ठेवा. उदाहरणतः बेसनाचे लाडू किंवा मग केशर भात हे नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. दिवसभर शक्य तितकं शांत, प्रसन्न आणि भक्तिमय राहा. त्यानंतर मंडळी, सायंकाळी पुन्हा दिवा लावा आणि देवीला नमस्कार करून आरती म्हणा. जय देव जय देव जय महालक्ष्मी ही आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर मंडळी, तुम्ही आपल्या घरी सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू लावून केळीचा प्रसाद वाटू शकता. मंडळी, व्रतादरम्यान करायच्या गोष्टी. प्रत्येक गुरुवारी पिवळ्या वस्त्रात देवीची पूजा करा. गरिबांना दान द्या. विशेषतः पिवळं वस्त्र, बेसनाचे लाडू किंवा हळदी कुंकाचं पाकिट. शक्य असल्यास प्रत्येक गुरुवारी अकरा वेळा श्रीलक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणा. आपल्या घरी सतत दिवा पेटलेला ठेवा. लक्ष्मीचा प्रकाश म्हणजेच धन, आरोग्य आणि समाधान. मंडळी, आता आपण बघूया उद्यापनाचा दिवस म्हणजेच अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. उद्यापन म्हणजे आपण केलेल्या व्रताची कृतज्ञतेनं सांगता करणे. त्या दिवशी विशेष पूजा करायची असते. स्वच्छ कपड्यामध्ये देवी देवतांना आभार मानायचे आणि लक्ष्मीला सोन्याचं किंवा पिवळ्या धाग्याचं दागिनं, वस्त्र, तूप, दिवा आणि गोड नैवेद्य अर्पण करायचं. मंडळी, शक्य असल्यास त्या दिवशी एखाद्या गरजू स्त्रीला साडी, फुलं, हळद कुंकू आणि लाडू द्यायचे. यामुळे lakshmi देवी खूप प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धीचा वास राहतो. मंडळी, या एकवीस दिवसात लक्ष द्यायच्या गोष्टी. राग, निंदा, मत्सर यापासून दूर राहा. रोज स्वच्छता ठेवा आणि दरवाजाजवळ स्वास्तिक किंवा ओंकार काढा. शक्य असेल तर रोज एक दिवा तुळशीसमोर पेटवा. लक्ष्मीचा जप करताना ओम श्री ही क्ली हे तीन बीज मंत्र मनात ठेवा. दर गुरुवारी एक पिवळं फूल देवीला अर्पण करा. मंडळी, निष्कर्ष सांगायचं झालं म्हणजे मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस ची सुरुवात एकवीस नोव्हेंबर पासून, पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शेवटचाच म्हणजे चौथा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, अमावस्या आणि उद्यापन अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मंडळी, या एकवीस दिवसाच्या साधनेत मन, शरीर आणि घर या तिन्ही गोष्टींमध्ये दिव्यता येते. हे व्रत केल्यावर तुम्हाला दुसरे कोणतेही उपाय करण्याची गरज भासणार नाही. देवी स्वतः तुमचं नशीब उजळवेल. सुख, शांती आणि पैसा घरात ओतप्रोत येईल. जय lakshmi माता.